मार्केटचा अर्थ सिंगापूरमध्ये असा आहे की वेट मार्केटमध्ये सगळं फ्रेश प्रोड्यूस मिळतं. आणि वा, बोंबील पण आहेत आज तर. ते बघा, मस्त फ्रेश बोंबील आहेत. इथे बघा मुंबईचे पाव आहेत. पण मित्रांनो,
आणि तू इंडियाला गेलेला तेव्हा ते वड्यांचं पीठ आणलेलंच ना, म्हटलं त्याच्यावर वडे बनवूया.
अरे वा, वडे पण आहेत आज.
हा.
हे सांगितलेलं की मी दोन हप्ते आयुर्वेदिक डिटॉक्सवरती होतो, तर त्याला पंचरत्न असं म्हणतात आयुर्वेदामध्ये. फ्रॅग्रन्स म्हणायला पाहिजे. शिजलाय का पण?
थांबा, आपण चेक.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या फ्लो विथ केर ह्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव प्रमोद राणे आणि माझ्यासोबत आहे वंदना. तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती बरेचसे सिंगापूरचे टॉप टुरिस्ट लोकेशन्स पाहिले असतील, पण आपण आपल्या व्लॉगच्या माध्यमातून सिंगापूरची डेली लाईफ पण कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आज आहे वीकेंड. तर मित्रांनो, माझा तीन हप्त्याचा आयुर्वेदिक डिटॉक्स संपलेला आहे. तर आम्ही तीन हप्त्यानंतर सिंगापूरच्या एका वेट मार्केटमध्ये जाणार आहोत. तिथे बघूया आपल्याला काही फिश किंवा चिकन मटन असं काही भेटतं का, आणि तेच आपण ह्या व्लॉगमध्ये कव्हर करणार आहोत आणि तेच आपण आणून त्याची रेसिपीही बनवूया आणि तेही तुम्हाला दाखवूया. तर मित्रांनो, आपण वेट मार्केटमध्ये आता जात आहोत आणि हे वेट मार्केट अशा फूड मॉलमध्येच आहे जिथे मॅकडॉनल्ड्स वगैरे आहे. तर आपण इथे आलेलो आहोत वेट मार्केटमध्ये. आणि वेट आणि ड्राय मार्केटचा अर्थ सिंगापूरमध्ये असा आहे की वेट मार्केटमध्ये सगळं फ्रेश प्रोड्यूस मिळतं, म्हणजे असे ग्रीन व्हेजिटेबल्स म्हणा किंवा आपला रोजच्या ज्या ग्रोसरी आपल्याला लागतात, जसं आहे आलं, लसूण, कोथिंबीर वगैरे अशा अशा गोष्टी आहेत त्या वेट मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतात आणि फ्रेश असतात. आणि दुसरं म्हणजे इथे मच्छी पण मिळते. म्हणजे आता बघा, इथे प्राउन्स आहेत, कोलंबी आपण जी म्हणतो ती, त्याच्यानंतर इथे पापलेट्स वगैरे दुसऱ्या मच्छी पण आहेत. थोडं पुढे बघूया काय भेटतंय का. आणि वा, बोंबील पण आहेत आज तर. ते बघा, मस्त फ्रेश बोंबील आहेत. तर बघू वंदना काय घेते ते. सिंगापूरमध्ये दुसरं ऑप्शन म्हणजे तुम्ही सुपर मार्केट वगैरे असतात आणि ते खूप मोठे मोठे सुपर मार्केट असतात, त्याच्यामध्ये जाऊन पण तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला मच्छी किंवा चिकन किंवा मटण घ्यायचं असेल तर. पण आम्ही ते प्रिफर नाही करत, कारण त्याच्यामध्ये इश्यू असा असतो की मोस्टली ते सगळं प्रोसेस पण असतं आणि आपल्याला कळत पण नाही, कारण ते पॅकेज टाईप असतं. ते ते कधी पॅकिंग केलेलं असतं, कधी पॅकिंग केलेलं नसतं, काय फ्रेश आहे नाही आहे आपण सांगू नाही शकत. तर प्रोसेस फूड खाण्यापेक्षा असं वेट मार्केटमध्ये येऊन फ्रेश घेतलेलं बरं. ॲक्च्युली आज आम्ही मच्छी अवॉइडच करतो आहे, तर प्लॅन असा बनतो आहे की प्रोबेबली मटन घ्यायचा.
मटन घेऊया.
हो हो, मटनच घे. हो,
Boneless mutton half K G.
Give me that big part. Uh, this one. No need to cut. Uh, just give me that one. And this one some. Uh, this one also boneless, right? Yeah. Uh.
ह्याच वेट मार्केटमध्ये एक इंडियन स्टोअर पण आहे, जिथे आपल्याला पनीर, श्रीखंड, अजून इंडियन भाज्या पण भेटतात. म्हणजे आपली जी मेथी असते किंवा इतर ज्या गोष्टी आहेत ज्या आपण युजली खातो, त्या इंडियन भाज्या पण इथे भेटतात आणि असं स्नॅक्स वगैरे पण भेटतं. इथे बघा मुंबईचे पाव आहेत, पण मित्रांनो ह्या पावाची टेस्ट एकदम वेगळी आहे, मजा नाही येतात काही.
Dry coconut they finish. Have, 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 have.
बघा इथे सुकं खोबरं किंवा असे मसाले. आता एव्हरेस्टच्या मसाल्यांमध्ये इंडियामध्ये इश्यू चालू आहे थोडासा, पण इथे भेटतात साबुदाणा किंवा पोहे पण असतील कुठेतरी. हां, ते बघा राईस फ्लेक्स. तर ह्या सगळ्या गोष्टी भेटतात इथे पण. हे बघा एव्हरेस्टचे मसाले. चला बघूया वँडी आता काय बनवत आहे. सकाळी आपण मटण घेऊन आलेलो, तर डिटॉक्स नंतरची आज पहिली नॉन व्हेजिटेरियन डिश आपण बनवतोय. तर बघूया काय रेसिपी बनवतेस.
Mutton curry बनवूया. आणि तू इंडियाला गेलेला तेव्हा ते वड्यांचं पीठ आणलेलंच ना, म्हटलं त्याच्यावर वडे बनवूया.
अरे वा, वडे पण आहेत आज.
हा.
हा, हे तळे बाजारातून आणलं त्यांनी.
हम्म. तर मटणाला काय ना, मी नेहमी अं, मसाला बनवते, कारण विकतचा मसाला किंवा असं वापरलं ना की मग त्याला तशी टेस्ट येत नाही असं येते.
मग हे बनवताय का मसाला?
हा, हे सगळे मसाले मी घेतलेले आहेत आणि फ्रेश बनवते प्रत्येक वेळेला, त्यामुळे जास्त क्वांटिटी घ्यायची गरज नाही. आणि मग त्याच्यानंतर नाही, ह्याच्यामध्ये फक्त म्हणजे फक्त हळद, मीठ आणि हा आपला मालवणी मसाला, हा पण तू इंडियावरूनच आणलेलास गाव तळे बाजारातून, हा मी वापरणार आहे.
मग ह्याच्यातले नाही वापरणार आहे का? हम्म, ठीक आहे. हम्म.
तू तर मटण खात नाहीस, हम्म? तू काय खाणार वड्यांबरोबर? पनीर बनवू तुला? चिली पनीर. ठीक आहे, तुला चिली पनीर बनव. बोलतेस.
काय हवंय तुला? इथे काय आलायस?
<laughs> Fridge फ्रीजचं इन्स्पेक्शन चाललंय, कुठे कॅन्डी ठेवले मम्मीने वगैरे.
What you want? काय रे? Eat apple.
The one.
Why
I don't like.
you don't like apple?
तर हे मी मटण पहिलं कट करणार आहे आणि त्याच्यामध्ये मी हे लिंबू कापून ठेवलंय. तुम्ही विचार करता मी लिंबू याच्यामध्ये का ठेवलंय म्हणून, तर हे लिंबू टाकलं ना, तर ह्या लिंबू टाकलं की मग हे छानपैकी क्लीन होतं.
हे बंद नाही केलं फ्रीज तू?
ते बिस्किट बघ खाली फेकलंय त्याने. फ्रीजमध्ये ना खूप सामान ठेवलंय, कारण प्रमोदने ना इंडियावरून खूप काय काय सामान आणलेलं, वेळच भेटत नाही, मुलांची शाळा वगैरे.
ते काय कोकम सरबत आहे ना हे?
हा.
ए no ice, no ice, no
bus.
In a water bottle.
ice.
Okay, come come come.
Okay, मग no ice.
तर मित्रांनो, हे बघा, आपल्या फ्रीजवरती आपण जिथे जिथे आत्तापर्यंत फिरून आलेलो आहे कामासाठी किंवा असं साईट सीइंगसाठी, तिथून सगळे हे असे मोमेंटोज, काय म्हणतात त्याला, फ्रीजवर लावण्यासाठी मॅग्नेट्स घेऊन आलेलो आहे. तर हे आहे लास वेगासला मी गेलेलो तेव्हा मीटिंगसाठी, सॅन फ्रान्सिस्कोला पण गेलेलो, लॉस अँजलस, ऑब्वियसली थायलंड आहे, व्हिएतनाम आहे आणि इतर अजून देश आहेत, फिलिपिन्स वगैरे. आणि हे लास वेगास कसिनोमधले चिप्स फेक आहेत ते, ॲक्च्युली ओरिजिनल नाही आहेत. सांग.
त्याच्यामध्ये ही बेडगी मिरची आहे चार ते पाच. हे सगळं आपल्या चवीनुसार घ्यायचे आहे. जर आपल्याला तिखट पाहिजे तर जास्त घ्यायचे.
बरोबर.
आणि हे तेजपत्ता, हे लवंग, काळी मिरी, हे हे आपलं हे
हे काय ऑरेंजवाला प्लास्टिकचा टॉय वाटतंय तो,
नाही रे <laughs> तोंडात नाव येत नाहीये.
जावित्री.
हा, जावित्री, करेक्ट, जावित्री आहे.
आणि हे स्टार काय स्टारलिंग.
हम्म. तर मी इथे ना सगळं असं पदार्थ काढून ठेवते जेवढं लागेल तेवढं. त्याच्यामध्ये मी कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो घेतले, टोमॅटो ग्राइंड करून घालायचं आहे, ग्रेटेड घालायचं आहे, सॉरी ग्रेटेड टोमॅटो.
अच्छा.
आणि हे कोथिंबीर, बटाटा, बटाटा मटणामध्ये खूप छान लागतो, कधी तुम्ही ट्राय करून बघा, बटाटा मस्त लागतो.
हम्म.
तर इथे आता मी ना, तुम्ही विचार करता की दोन प्रकारचे का कोकोनट घेतले, तर ना गोडसरपणा येत नाही म्हणून ओलं खोबरं थोडंसं घ्यायचं आणि सुकं खोबरं घ्यायचं त्याबरोबर, जसं आलं वगैरे, आलं लसूण वगैरे असं हे सगळं घेऊन घ्यायचं आणि मग नंतर याचं आपण प्रिपरेशन करूया.
मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये फक्त आपण आपलं किचनच बघतो आहोत, कारण वँडी मटन बनवते आहे, मटनची रेसिपी बनवते आहे. आणि बरेच आपल्याला कमेंट येतो ते इतर व्हिडिओमध्ये की बाबा तुमचं सिंगापूरचं घर पण आम्हाला दाखवा. तर आपण आपल्या सिंगापूरच्या घराची पण होम टूर लवकरच करू, एक दोन चार दिवसामध्ये करून टाकू आणि तोही व्हिडिओ तुम्हाला दिसेल खूप लवकरच. आणि हे मग नंतर काय ग्राइंड करणार मिक्सरवरती.
ऑलमोस्ट झालं. हम्म.
जसं मी तुम्हाला सांगितलेलं की मी दोन हप्ते आयुर्वेदिक डिटॉक्सवरती होतो, तर त्याला पंचरत्न असं म्हणतात आयुर्वेदामध्ये, आणि ते मी सिंगापूरमधूनच केलेलं. आणि त्या पंचरत्नामध्ये दोन वीकमध्ये हे असं त्याला काय म्हणतात त्रिफळा घृतम म्हणून, म्हणजे बेसिकली हे आहे तूप. तर हे तूप सकाळी उपाशीपोटी एक स्पून पियाचा, म्हणजे त्याचे असे स्केल आहेत की five M L, ten M L, twenty M L, twenty five M L, forty M L. तर ते असं पाच दिवस कंटिन्यू सकाळी खायचा उपाशीपोटी आणि त्याच्यानंतर एकदम सात्विक जेवण जेवायचं, म्हणजे त्याच्यात गार्लिक नसते, ओनियन पण नसतो. पहिल्यांदा केलं मी हे, पण बॉडी एकदम अशी मस्त वाटत होती, प्रॉपर वाटत होती, लाईट वाटत होती बॉडी एकदम. तर ते पाच दिवस करायचं आणि त्याच्यानंतर सात दिवस त्यांच्या त्या क्लिनिकमध्ये जायचं. तिकडे ते लोक ते वेगळे वेगळे टाईपचे मसाज करतात, शिरोधारा वगैरे असते, त्याच्यामध्ये असं डोक्यावरती ते ऑइल पडतं वगैरे आणि स्टीम वगैरे असते. तर ते मी ऑलमोस्ट दोन वीक फॉलो केलं पूर्ण रिजिम त्यांचं. आणि दोन वीक नंतर मला माझं नॉर्मल डाएट इंट्रोड्यूस करायचं होतं, पण मी अजून एक वीक एक्सटेंड केला, कारण ते बरं वाटत होतं असं सात्विक जेवण खायला, पॉरिज टाईप, लेस कार्बोहायड्रेट आणि नो प्रोटीन, नो मीट. म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात चिकन नाही, मटन नाही, फिश नाही, इवन एगही नाही. तर खूपच ते पथ्य पाळायला लागलं दोन हप्ते. ते पाळून झाल्यानंतर आता तिसरा हप्ता पण मी तसंच फॉलो केला, पण आज डिसाईड केला की बाबा आपण थोडा हळूहळू इंट्रोड्यूस करूया आणि त्यासाठीच घरामध्ये मटणाची रेसिपी. हे काय मॉडर्न आडाळा आहे का हा?
खोबरं <laughs>
आपल्या इथे आई आडाळा वापरते ना हे किसायला.
हा नाही, पण ते ओलंवालं हे ते आपल्याला किसलेलं भेटतं रेडीमेड.
अच्छा, हे ग्रेटेड रेडीमेड भेटतं काय किसलेलं?
हम्म म्हणजे ते आपल्या समोरच ग्रेटेड करून देतात, पण त्यांच्याकडे मशीन्स असतात.
मशीन असते.
हम्म हे सुकं खोबरं आहे, ते जरा किसून घेते.
अच्छा,
आता मी कांदा भाजते. कांदा भाजताना तेल टाकायचं नाही.
म्हणजे असंच?
हा, पहिला चांगला छानपैकी भाजून घ्यायचा असाच आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्लाइटली थोडंसं तेल टाकायचं. आधी असं भाजून घ्यायचं व्यवस्थित.
ओके.
हे आपण वाटप बनवतोय आता. तर आहे ना, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे पण वेगळं लावायचं. ह्याची पेस्ट वेगळी करायची आणि ह्याची वाटपाची पेस्ट वेगळी, वाटप वेगळं करायचं आणि हे वेगळं करायचं.
हम्म.
तीन वेगवेगळे प्रकार.
अच्छा, सगळं सेपरेट.
आणि टॉमॅटो पण आहेत ना, ते असे किसून घ्यायचे.
नीव आमचा वँडीला खरंच खूप हेल्प करतो. आता बघा तिच्यासाठी चहा बनवतोय. What you making?
Tea.
Tea. You know how to make it?
Yeah.
Really?
Yes.
Okay, I will also taste.
Okay.
So you gonna make sweet one or moderate or what? हे हे भाजून जायला. आई शपथ गरम आहे. I it's hot. तो चहा बनवतोय तुझ्यासाठी.
हा, त्याला माहिती आहे <laughs> मम्मी चाय नाही पिली ना, बनवतो.
What you looking?
Cardamom.
Cardamom,
Elaichi.
इलायची ना ते खाली असते.
इलायची इलायची.
इलायची नको टाकू, थोडं आलं टाक.
मी आता पेस्ट बनवून झालेली आहे.
हा, ही पेस्ट मी मगाशी तुला बोलली होती ना, कोथिंबीर, हा कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि मी फक्त दोनच मोठ्या चिली टाकल्या आहेत.
कोथिंबीर वगैरे. हम्म.
हा, कारण जास्त स्पायसी होईल म्हणून.
हे टोमॅटो.
आणि हे टोमॅटो मी किसून घेतलंय आणि हा बटाटा मी एकच घेतलाय, मोठं ठेवायचं कारण मग ते जास्त शिजून मग ते खूप हे होऊन जातं.
हम्म. आणि हा मसाला तो बनवला.
आणि हा मसाला, हा अख्खा मसाला मी ग्राइंड करून घेतला तो. आणि हे दोन तीन मसाले असं म्हणजे फक्त एकदा फोडणीमध्ये टाकलं ना की छान त्याला फ्लेवर येतं म्हणून.
हम्म.
आणि हे आपलं वाटप.
ओके.
आपण आपला घरगुती मालवणी मसाला टाकतोय. हा आपला चवीनुसार टाकायचा. अर्धा किलोच मटण आहे त्याच्यामुळे मी हा एवढासाच टाकतोय, कारण हा ना थोडासा तिखट आहे.
हम्म.
थोडंसं मीठ टाकायचं आहे आपण चवीनुसार.
चवीनुसार ते पण.
त्याच्यानंतर हळद टाकायची आहे. आणि ह्यातला आपण कोणताही मसाला नाही वापरणार आहे, कारण आपण हा मसाला वापरणार आहे घरी बनवलेला.
हम्म. हा मसाला बनवला.
ते छानसं भाजलं की ह्याच्यामध्ये हां ते मस्तपैकी आपण तेलामध्ये टाकलं ना गरम अशा की त्याचा छान असा स्मेल येतो आणि फ्लेवर पण खाताना छान येतो.
मस्त स्मेल येतो ॲक्च्युली. हम्म.
तर हे टोमॅटो किसलेला आहे ना आपण तो तो टाकायचा.
हम्म.
आता हा बनवलेला आपण हा मसाला हा टाकूया. हा आपण आत्ताच बनवलाय त्याच्यामुळे त्याचा फ्लेवर जास्त येतो, त्यामुळे आधी आपण थोडाच टाकायचा.
हम्म.
छानपैकी आपण भाजून घ्यायचं. मी बोनलेस घेतलंय मटन, तर मी हे असं कट केलेलं आहे. तर आपण हे बोनलेस मटन टाकायचं ह्याच्यामध्ये.
हम्म.
कोणती बी रेसिपी जेव्हा छान होते जेव्हा आपण तिथे उभं राहून मस्तपैकी व्यवस्थित त्याला आपण वेळ देऊन त्याला आपण व्यवस्थित असं ढवळून घेतलं आणि भाजून घेतलं की ती रेसिपी खूपच छान होते. मग त्यासाठी तुम्हाला खूप जास्त आयटम किंवा असे पदार्थ टाकायची पण गरज लागत नाही.
Yes madam chef Vandy Vandy Rane.
आणि हे वाटप खराब नाही होत. आपण दुसऱ्याही व्हेजिटेबल्स किंवा काही बनवत असेल, समजा चिकन वगैरे बनवायचं असेल किंवा तुम्हाला सोयाबीन बनवायचं असेल तरी छान लागतं ते.
हे कव्हर करून ठेवणार. किती सिट्या करायच्या?
हम्म त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं एक ग्लास आणि त्याच्यानंतर कमी गॅसवर आपण ठेवायचं आहे एक दहा मिनटं आणि त्याच्यानंतर त्याची शिटी व्हायला चालू होईल. मग आपण एक तीन ते चार शिटीमध्ये हे बंद करायचं आहे आणि ह्याला टाइम द्यायचा थोडासा.
ओके.
नंतर थोड्या वेळाने ओपन करायचं. आपण हे कुकर ओपन केला की त्यानंतर आपण मग टेस्ट वगैरे बघायची.
वड्यांचं पीठ इथे तयार होत आहे.
रंग थोडा वेगळाच आहे ना?
त्याच्यामध्ये सगळं घातलेलं आहे त्यांनी, हळद वगैरे सगळं, त्याच्यामुळे आपल्याला जास्त हां फक्त याच्यामध्ये मीठ, थोडंसं कोमट केलेलं तेल टाकायचं आहे.
अच्छा, म्हणजे ऑलमोस्ट प्रिपेअर झालेला आहे का? हम्म.
नाही टाकलं तरी चालतं, if fresh असेल आपलं पीठ तर, पण थोडंसं टाकायचं आणि मग मळायला सुरुवात करायची.
पण एवढं एक इम्पॉर्टंट गोष्ट सांग आपल्या व्ह्युअर्सला, तू ओरिजिनली आहे साताऱ्यातली, तुमच्या इथे असं वडा वडे वगैरे बनवत नाहीत, बरोबर?
<laughs> नाही नाही, आमच्याकडे ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी वगैरे असं सगळं बनवलं जातं.
मग हे कुठे शिकलीस?
माझ्या आईंकडून, म्हणजे माझ्या सासूबाईंकडून. त्यांनी मला सगळं सांगितलं की कसं कसं करायचं. एक दोन वेळा असं गडबड झाली, पण त्याच्यानंतर एकदम मस्त सगळं असं मला बनवायला यायला लागलं. So credit goes to माझ्या सासूबाई.
Very good.
<laughs> तर हे थोडंसं आपण आता असं सॉल्ट घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये ना जास्त सॉल्टची गरज नाही. हे थोडंसं असं हां हे कोमट केलेलं आहे ते, हां ते मोहन घालायची.
का तेल आहे ते? ठीक आहे. आता हे कसं आहे, त्याचं वडे काढायला लागतील ना त्याच्यातून?
हां ते थोड्या वेळाने काढूया ना आपण, जेव्हा त्या खाल्ल्यानंतर.
अच्छा, हा, गरम गरम.
हां गरम गरम तुम्हाला गरम आवडतात, काही काही जण थंड आवडतं चहा बरोबर.
झालं का का?
हम्म झालं काय वडे करते.
अच्छा.
तेल गरम होतंय ना, मटण बघूया आपण तसं.
वाव, किती त्याचा फॅट निघालाय बघ.
म्हणून तेल कमी टाकलं मी.
भारी, मस्त स्मेल येतोय. फ्रॅग्रन्स म्हणायला पाहिजे. शिजलाय का पण?
थांबा आपण चेक करूया. येस, हे बघ.
Okay, perfect. आणि ते काय वड्यांचं आता कसं हातानेच का करायचं आहे का ते लाटण्याने करायचं आहे?
हम्म नाही हे काय थापले ना वडे, नाही नाही वडे थापले नाही.
अच्छा, असं
प्लास्टिकचं हां प्लास्टिक घ्यायचं म्हणजे ते ना चिटकत नाही आणि हे असं काढता येत आपल्याला.
चिटकत नाही का खाली? हो, मस्त.
हम्म आणि अशी सोडायची. तेल गरम झालं की नाही बघायचं आधी, सोडून द्यायचे. हे आपले वडे असे मस्तपैकी हा फुललेत बघा.
हो, मस्त झालं एकदम, फ्लफी झाल्यात एकदम सॉलिड.
हम्म
व आपले वडे रेडी झालेले आहेत. मुलं आता खात आहेत दोघं जण.
<laughs>
What is that other thing in the plate?
Paneer paneer.
आता मित्रांनो बघा, आपला मटन रेडी झालेलं आहे आणि वँडीने इथे त्यासोबत सोबत सोलकढी पण बनवलेली आहे आणि थोडासा भात आणि आपले वडे.